न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून मानव विकास संरक्षण समिती नवी दिल्ली शाखा shrirampur शहर या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष विजय कुराडे, व्यवस्थापन प्रशासन प्रवीण गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली अहिल्यानगर जिल्हा अध्यक्ष तय्यब पठाण, अहिल्यानगर जिल्हा उपाध्यक्ष हर्षकांत बलदोटा, अहिल्यानगर जिल्हा सचिव संजय कोळसे यांनी shrirampur शहरातील नगरपालिका शाळा क्रमांक सहा येथे शालेय वस्तू आणि केळी तसेच shrirampur शहरातील National Association for the Blind Shambhuk विद्यार्थी वसतिगृह बाल निरीक्षणगृह shrirampur येथे केळी वाटप केले. यावेळी येथील शिक्षक वर्गाने मानव विकास संरक्षण समिती श्रीरामपूरच्या पदाधिकाऱ्यांचे आभार मानलेत.
आपल्या वसतिगृहामध्ये मानव विकास संरक्षण समिती नवी दिल्ली याची एक शाखा श्रीरामपूरमध्ये आहे आणि त्या श्रीरामपूरमध्ये जी शाखा आहे त्याचे जिल्हाध्यक्ष तय्यब पठाण, त्याच पद्धतीने विजयजी कुराडे, प्रवीण गायकवाड, हर्षकांत बलदोटा आणि संजय कोळसे हे सर्व पदाधिकारी आपल्याकडे पहिल्यांदाच येत आहेत. त्यांचं आपण टाळ्याच्या गजरात स्वागत करूया. Very good. आज प्रजासत्ताक दिन आहे. प्रजासत्ताक दिनानिमित्ताने मानव विकास संरक्षण समितीने आपल्याला केळी वाटप करायचं नियोजन केलेलं आहे. त्याबद्दल मी त्यांचं या ठिकाणी खऱ्या अर्थाने अभिनंदन करतो की त्यांनी आपल्या वसतिगृहात येऊन हा उपक्रम त्यांच्या समिती माध्यमातून राबवला, त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद या ठिकाणी व्यक्त करतो.
न्यूज सुपर वनसाठी वृत्तसंकलन विभाग, shrirampur.